वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. संकल्पना आहे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार. मागणीच्या लवचिकतेचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, उत्पन्न लवचिकता. नंबर 2, छेदक लवचिकता आणि नंबर 3, किंमत लवचिकता. संकल्पना आहे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार. मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, संपूर्ण किंवा अनंत लवचिक मागणी. नंबर 2, संपूर्ण अलवचिक मागणी. नंबर 3, एकक लवचिक मागणी. नंबर 4, जास्त लवचिक मागणी आणि नंबर 5, कमी लवचिक मागणी. संकल्पना आहे मागणीच्या किंमत लवचिकता मोजमापाच्या पद्धती. मागणीच्या किंमत लवचिकता मोजमापाच्या पद्धती पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धती. नंबर 2, एकूण खर्च पद्धती आणि नंबर 3, बिंदू पद्धती किंवा भूमिती पद्धती. संकल्पना आहे मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, वस्तूचे स्वरूप. नंबर 2, पर्यायी वस्तूंची उपलब्धता. नंबर 3, वस्तूचे अनेक उपयोग. नंबर 4, व्यसनाच्या वस्तू. नंबर 5, टिकाऊपणा. नंबर 6, पूरक वस्तू. नंबर 7, उपभोक्त्यांचे उत्पन्न. नंबर 8, गरजेची तीव्रता आणि नंबर 9, कालावधी. संकल्पना आहे मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, उत्पादकासाठी महत्त्वपूर्ण. नंबर 2, शासनासाठी महत्त्वपूर्ण. नंबर 3, उत्पादन घटकांचे मोबदले ठरविताना महत्त्वपूर्ण. नंबर 4, विदेशी व्यापारासाठी महत्त्वपूर्ण. नंबर 5, सार्वजनिक सुविधा आणि नंबर 6, उत्पन्नातील खर्चाचे प्रमाण. अशा प्रकारे मागणीची लवचिकता या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे स्पष्ट करता येतील. यानंतरही अशा प्रकारचे माहितीपूर्ण व अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.